महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी मनसेला संधी द्या, राज ठाकरेंचे ठाणेकरांना आवाहन. पोकळ आश्वासन मी देत नाही, जे मी बोलतो ते मी करून दाखवतो, उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा संकल्प केलाय, गिरीश महाजन. पक्षांनी पंच्याहत्तर वर्षात एक तरी गोष्ट चांगली केली आहे का, असा सवाल यावेळी बच्चू कडू यांनी काँग्रेस व भाजपाला विचारला. आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ सचिन पायलट यांची भव्य प्रचार सभा संपन्न. खानदेश क्रांती शेतकरी संघटनेचा महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांना पाठिंबा. प्रहारचे उमेदवार डॉक्टर अब्रार यांनी मविआला दिलेल्या पाठिंब्याला प्रहारचे समर्थन नाही, जीतू दुधाने यांची प्रतिक्रिया. मनसेच्या खुल्या चर्चेला मंदा म्हात्रे व संदीप नाईक यांची अनुपस्थिती. जाती तोडू आणि हिंदू जोडू हा उद्देश घेऊन आम्ही ही हिंदू जनजागृती यात्रा काढली, कल्कीराम महाराज. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरून वाहणाऱ्या वाघ नदीवर महाआरती, तीनशे दिव्यांची केली आरास. आमदार विनोद अग्रवाल यांच्या पत्नीचा प्रचारासाठी महिलांशी संवाद, महिलांनी आपल्या विविध मागण्या यावेळी त्यांना सांगितल्या. महायुतीचे विलास भुमरे चक्कर येऊन कोसळले, चार ठिकाणी फ्रॅक्चर झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. छत्तीसगड येथे झालेल्या चकमकीत पाच नक्षलवाद्यांचा खात्मा, तर चकमकीमध्ये दोन जवान जखमी. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी आज बजावला मतदानाचा हक्क. थंड वडापाव दिला म्हणून ग्राहक तापला, स्नॅक्स सेंटर चालकाला काचेची बरणी फेकून मारली, आरोपी विरोधात गुन्हा दाखल. झांसीमधील हॉस्पिटलमध्ये अग्नितांडव, दहा बालकांचा आगीत होरपळून मृत्यू. योगी सरकारची मृत मुलांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा. मका साठवून ठेवणारी टाकी वेल्डिंग करताना कोसळल्यानं चार कामगारांचा मृत्यू. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घटनास्थळी केली पाहणी. जालन्यात पोलिंग चिठ्ठीसोबत पैशांचंही वाटप, मविआचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांची निवडणूक विभागाकडे तक्रार.